हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही दोघी जावा. तर आज आहे शनिवार, आज मला सुट्टी, तर आज मी आहे घरी आणि थोडंसं मला आज कणकणी पण नव्हती थोडीशी, तर त्याच्यामुळे आज माझा काय व्हिडिओ आलेला नाही आहे. तर आता मी व्हिडिओ शूट करते, गोळी वगैरे खाल्ली आणि थोडंसं बरं वाटतं मला. तर आज आम्हाला जायचं होतं, हे दोन दिवसापासूनच ठरलं होतं की आम्हाला जायचं आहे साखरपुड्यासाठी, तर त्यासाठी करते आहे मी तयारी. तर आता आता निघायचं आहे साखरपुड्याला, तर निघतो आता आम्ही, आवरतोय. म्हणजे आता मी कोणती साडी घालू हे पण मला कळा नाही, कारण कोणती तयारी पण नाही केली. आज दिवसभर थोडंसं अंग दुखत होतं त्याच्यामुळे. तर आता मला कोणती साडी घालू हे काय कळा नाही, काय घालू काय घालू काय घालू चाललंय माझं. तर घालते एखादी एक कधीतरी साडी आणि मग तुम्हाला दाखवते मी काय साडी घातली, कशी घातली ते. समीक्षा आवर, समीक्षाच्या आवरून पण नाही झालं बघितलं. हे बघा आवर समीक्षा ताई, हम्म आवर पटपट कपाटातून. तर आधी ठरवलं नसलं ना मग असं गोंधळ होतो, काय घालू काय घालू चाललंय. घे मी मी ही वाली घालू साडी का ही वाली घालू? ही वाली, ही काय पर्पल घालू का?
पर्पल वाली घाल ना. हा.
छान वाटेल ना. तर मी घालते ही वाली साडी पर्पल, हे बघा ही वाली साडी घालून चालले. तू आवर, तुझ्याकडे पण होता ना असा पर्पल वाला, मग तो घालते का हा वाला घालते? हा वाला घालते, घालून. हे बघा आता मी ही चूज केलेली आहे साडी. तर दिद्या सम पटपट पटपट हे करा. ब्लाऊजचं ना थोडंसं हे चैनीचं लवकर येतच नाही खाली. तर आवरते आता. तर घालून झालेली आहे माझी साडी, नेसली आहे मी आताच. कशी दिसते, अजून मेकअप वगैरे करायचा बाकी आहे. आणि समीक्षाने हा ड्रेस घातलाय आणि माझी ही साडी कलरची ही. तर चला मेकअप वगैरे करते आता छान असा सिंपल, साधा सिंपल असा मेकअप करणार, जास्त काय करणार नाही. चला आवरते आता. यांचं झालंय का बघते, यांचं काय टाइम नाही लागणार त्यांना, लगेच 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 आवरते. ओ झालंय तुमचं?
झालं पण तयार होऊन बसलो, थोडंसंच राहिलं आता, आमचंच बाकी करायचं. तर चला, झाली आहे आमची तयारी, आता आम्ही निघालेलो आहे. मिस्टर गेलेत पुढं. तर चला आवरतो आणि जातो, म्हणजे झालेलंच आहे सगळं, फक्त आता जायचं. समीक्षा झालं? चला चला निघतो आता. बंद केलं ऑलरेडी. माझी चप्पल घेतली? हां हां, चला चला फास्ट. लय उशीर झाला आम्हालाच, आम्हालाच आवरायला उशीर झाला, त्याच्यामुळं मग आता काय बोलणार दुसऱ्याला तरी, यांना तरी बोलून काय उपयोग नाही. समीक्षा काय करते आता? हा चल फास्ट.
काय नाही, चल.
एक रबर घेते का तुझ्या बरोबर? हा तिकडचा माझे केस जर बांधायचे झाले तर मग ते बांधू आपण नंतर.
का ग?
चला आम्ही निघूया आता. चलो का खालीच असेल पटकन. मिळाला का? हा चल चल, हे सँडल घे घालायला बाहेर. उशीर झाला का काय काय माहित, आता लांब जायचंय ना त्याच्यामुळे मग
मला
समीक्षा कशी दिसते माझी. आणि आमचा हा वेदांत, हे पावडर लावायची ॲलर्जी त्याला, पावडर नाही लावत तो.
ते जे सतत राहतात ना ते भाड्याने.
समीक्षा
काय
निघालोय बरं का आता आम्ही. चल चल, मागे नसतं बघायचं, पुढे बघून चालायचंय. हे सुंदर वातावरण झालेलं आहे इकडचं, है ना वेदू?
त्या घरावाल्यांना कसं दिसत असेल ते घरामध्ये.
हम्म. इकडे जायला पण किती गर्दी आहे बघ. हम्म.
तीन चार कुठे ते ते
काय ग बघ जा विचार. खूप भारी वातावरण झालेलं आहे इकडचं, बघू शकता तुम्ही.
पचास
काय घेते?
बोलता पण पचासला ते.
पचासला दोन.
हम्म पचासला दोन ना. काय करायचं?
हम्म.
पचासला दोन बोलते ती आंटी.
दुसरं बघ ना, ते आहे ना, तसलं आहे ना तुझ्याकडं.
बघ, असला मला आवडलं मला.
आणि हे असलं
हे हे कितने का आहे? हे पन्नासला आहे.
झाले का? पाठीमागं म्हटले ना.
थांब तिथंच. ठीक आहे, दोघांचं एक
कुठं
जागा होईल आतमध्ये.
होईल का म्हणले का?
होईल ना, मी इथं थांबतो. तिथं बस, तिथं झाली ना जागा, तिथं बसा दोघे.
दीदी थांब तिथंच बाळा. मी पण थांबू का?